जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे FaTFaTi बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज फर्स्ट चॉईस शोरूम इथला स्टॉक दाखवणार आहे गाड्याचा. यांच्या स्टॉकमध्ये स्विफ्ट डिझायर आहे, त्याच्यानंतर क्रेटा, दोन दोन क्रेटा आहे, WagonR आहे, अल्टो, सँट्रो अशा गाड्या यांच्याकडे खूप मोठा गाड्याचा स्टॉक आहे. खूप मोठा म्हणजे सध्याला जो काही स्टॉक आहे 10-11 गाड्याचा आहे, बट बऱ्याचशा गाड्या यांच्याकडे ॲड होत राहतात. पाठीमागच्या साईडला सुद्धा गोडाऊनमध्ये गाड्या लावलेल्या आहे. तर मित्रांनो, क्रेटा दोन अवेलेबल आहे. एक लेटेस्ट लुकमध्ये स्विफ्ट डिझायर आहे, एक ओल्ड लुकमध्ये स्विफ्ट डिझायर आहे. तर आपण क्रेटापासून सुरुवात करू. तर MH 03मध्ये क्रेटा आहे. लुक वगैरे तुम्ही बघू शकता गाडीचं. CRDI model आहे. टायर कंडिशन जे मित्रांनो, गाडीचे टायर कंडिशन 65% आहे. अलॉय वगैरे लावण्यात आलेले म्हणजे कंपनी फिटेड अलॉय आहे. चारी टायरमध्ये डिस्क ब्रेक आहे. हा गाडीचा फ्रंट लुक. गाडी आतमधनं बघू. डिझेल एक पेट्रोल आहे भैया.
डिझेल आहे.
ही गाडी जी आहे डिझेलमध्ये क्रेटा. आता आतमधनं गाडी बघू. तर मित्रांनो, क्रेटा डॅशबोर्ड, इन्फोटेक सिस्टम वगैरे दिलेलं आहे. एअरबॅग आहे गेला, फ्रंट एअरबॅग आहे, दोन दोन एअरबॅग दिलेले आहे. बाकी फोटो वगैरे तुम्ही मागून घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर वगैरे मी तुमच्यासाठी शेअर कराल. डिस्क्रिप्शन चेक करत राहा मित्रांनो, त्याच्यामध्ये नंबर राहतो. कमेंट करून तुम्ही नंबर वगैरे मागता तर एवढ्या जणांना नंबर देणं शक्य होत नाही. तर डिस्क्रिप्शन ज्याला कोणाला माहीत नाही ते दुसऱ्याला विचारून डिस्क्रिप्शन चेक करू शकता. तर आता आपण सेकंड क्रेटावरती येऊ. ही फर्स्ट क्रेटा, ही सेकंड क्रेटा. ही प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे दिलेलं आहे. हे हॅलोजन हेडलॅम्पमध्ये ही प्रोजेक्टर हेडलॅम्प, फॉग लॅम्प, थोडंसं मॉडेल वगैरे चेंज आहे. क्रेटाच आहे ना भाई?
हा, केटा.
तर जबरदस्त अशा लुकमध्ये क्रेटा आहे, बघा तुम्ही. याचं ॲडजस्टेबल मिरर आहे, याला साईड मिरर जे आहे इलेक्ट्रॉनिक ॲडजस्टेबल आहे, बटनवरती मूव्ह होतात ते.
सनरूफ आहे.
त्याच्यानंतर सनरूफ वगैरे इथं बघू शकता तुम्ही, प्रोजेक्टर हेडलॅम्प, फॉग लॅम्प आणि टायर कंडिशन मित्रांनो ह्या गाडीची 75% टायर कंडिशन आहे. कंपनी फिटेड अलॉय आहे. हा गाडीचा बॅक साईडचा लुक आहे पाठीमागचा. रेंज रोवर स्टाईल्समध्ये बॅक साईड थोडंसं वाटतं याचं. गाडी जबरदस्त एकदम. म्हणजे ही ओल्ड क्रेटा आणि ह्या क्रेटामध्ये खूप अंतर आहे मित्रांनो. डिझाईन वगैरे बी थोडीशी चेंज आहे. आता गाडी आतमधनं बघू.
हा, डॅशबोर्ड वगैरे काही सेम आहे. किती एअरबॅग याला? एअरबॅग किती आहे गाडीमध्ये? 4 का? आणि ह्या 2. तर मित्रांनो, आपण ही जे सनरूफवाली बघितली गाडी, ही सनरूफवाली क्रेटा जी आहे याच्यामध्ये 4 एअरबॅग आहे. पेट्रोल एक डिझेल आहे, डिझेल आहे ही, आणि ही सुद्धा डिझेल.
ठीक है.
याच्यामध्ये 2 एअरबॅग आहे, याच्यात 4 एअरबॅग आहे. तुम्ही बोनेट वगैरे बघू शकतात. बराचसा चेंजेस आहे. इंजनबद्दल काही माहिती देऊ शकत नाही मी तुम्हाला की दोघांच्या इंजनमध्ये काय फरक आहे म्हणून, बट गाडी तुम्ही समोरामोर येऊन गाडी टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन फायनल करू शकता. आपण ह्या क्रेटाचा काय ऑफर दिलेला आहे?
ये 2017 की है, इसके 9.5 लाख,
2017 मॉडल,
9.5 लाख रुपये ऑफर है.
ऑनर गाडी जी आहे फर्स्ट ऑनरमध्ये.
फर्स्ट ओनर.
किलोमीटर किती झालेली आहे?
बघा एक
नाही असं बोललो ना,
एक नंबर
लाख.
और लाख के आठ.
तर मिनिमम 1 लाख किलोमीटर गाडी रन झालेली आहे. आणि ऑफर काय दिलेला आहे?
इसके 9.5 लाख रुपये.
9.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे मित्रांनो. आधी आपण गाड्या वगैरे दाखवून झालेलं आहे, आता आपण डिटेल सांगतोय तुम्हाला. तर हा ऑफर प्राइस आहे, याच्यामध्ये कमी वगैरे होईल. आणि ही सनरूफवाली जी क्रेटा आहे 2000 कधीची आहे?
20 2020,
2020 मॉडेलची क्रेटा आहे, डिझेलमध्ये गाडी आहे. Owner
owner first owner,
first ऑनरमध्ये गाडी आहे. किलोमीटर
ये एक के आसपास.
1 लाख मिनिमम किलोमीटर झालेलं आहे. ऑफर काय ठेवलेलं आहे?
इसका 16,75,000,
16,75,000 ह्या क्रेटाचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. 16,75,000 ऑफर प्राइस आहे. याची 9 किती?
9.5 लाख,
9.5 लाख, ही
16,75,000.
16,75,000 ह्या क्रेटाचा ऑफर दिलेला आहे. MH 47 मध्ये गाडी आहे. तर ओव्हरऑल गाडीची बाकी काही डिटेल आहे ती तुम्ही फोटो वगैरे मागून, ऑनरशिप बोलून किंवा शोरूमला व्हिजिट करून गाड्यामध्ये डील वगैरे करू शकता. ते हे झालं क्रेटाबद्दल. नेक्स्ट MH 08 मध्ये VDI गई, Swift Dzire VDI आहे, कंपनी फिटेड अलॉय आहे.
हाँ VDI.
गाडीचे टायर कंडिशन बिलकुल नवीन आहे, नवीन टायर फिटेड आहे मित्रांनो, कंपनी फिटेड अलॉय. गाडीवरती कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. थोडाफार खालच्या साईडला आपण जे बोलतो त्याला, हे तुम्ही VDI मित्रांनो, ZDI इथं जो मुलगा काम करतोय त्याला आयडिया नाही आहे. हे ZDI model आहे, ZDI मॉडेलमध्ये गाडी आहे. ह्या मुलाकडनं काही चुकत वगैरे असेल तरी सुद्धा तुम्ही ऑनर सोबतच कॉन्टॅक्ट करा. नंबर वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये. माझ्याकडनं चुकी होऊ शकते किंवा हा जो मुलगा इथं काम करतोय याच्याकडनं सुद्धा चुकी होऊ शकते, कारण ऊनच एवढं आहे की माणूस कोणीही पागल होऊ शकतं मित्रांनो. तर ZDI गाडी आहे, एअरबॅगवाली गाडी आहे. 2000 कधीची आहे?
ये 2014 की है.
2014 मॉडेलची गाडी आहे.
इसके 5.25 लाख रुपये ऑफर.
5.25 लाख रुपये ऑफर आहे. किती किलोमीटर चाललेली आहे?
ये एक के
1 लाख किलोमीटर रन झालेली आहे. आणि ऑफर काय सांगितलं होतं?
5.25 लाख.
5.25 लाख रुपये. फर्स्ट ऑनर आहे का?
हाँ, सेकंड।
सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. टायर वगैरे गाडीचे छान आहे. तुम्ही बघा गाडीचं साईड प्रोफाईल लुक वगैरे, फोटो मागून घेऊ शकता म्हणा मित्रांनो तुम्ही. आपण आतमधनं गाडी बघितली, आतमधनं छान कंडिशन, टायर वगैरे सुद्धा गाडीची नवीन आहे. जे काही डिटेल्स वगैरे जेवढी मिळाली तेवढी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पुढची जी माहिती आहे तुम्ही कॉल वगैरे करून घेऊ शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करून डिटेल मागून घेऊ शकता. नेक्स्ट गाडी आहे Swift Dzire. मी सांगतो मित्रांनो मॉडेल वगैरे, त्याला विचारून थोडा प्रॉब्लेम होईल परत. तर ही थोडीशी लेटेस्ट लुकमधली गाडी होती, Swift Dzire, short dickey. Swift Dzire आहे मित्रांनो, ZDI मॉडेलमध्ये. लुक वगैरे थोडासा डिफरंट आहे दोन्ही गाड्यामध्ये. टायर ह्या गाडीचे सुद्धा नवीन टायर तुम्हाला मिळणार आहे. एअरबॅग आहे गाडीमध्ये दोन. मारुतीच्या गाड्यामध्ये एअरबॅग असून सुद्धा <laughs> जीव जाण्याची शक्यता राहते, तरी सुद्धा लोक ह्या गाड्या खरेदी करतात, कारण की रिसेल व्हॅल्यू आहे. कुठं बिघडली सुधारली तर रोडवरती कुठेही लोकल मेकॅनिककडे तुम्ही काम वगैरे करून घेऊ शकता. तेच कारण आहे की मारुतीच्या गाड्या सर्वात जास्त विकल्या जातात. तर ही स्विफ्ट डिझायरबद्दल तुम्हाला माहिती दिली. आता आपण ह्या गाडीबद्दल माहिती देऊ.
2017 की।
2017ची गाडी आहे. Owner
Owner first owner.
First ऑनरमध्ये गाडी. किलोमीटर
एक क्या
1 लाख समथिंग झालेला आहे. ऑफर काय?
7,75,000।
7,75,000 ऑफर दिलेला आहे. Diesel petrol?
Diesel.
Diesel. ही पण डिझेल.
हाँ जी।
तर ह्या दोन्ही गाड्या डिझेल होत्या. आपण क्रेटा दोन बघितल्या, दोन Swift Dzire बघितल्या. तर मित्रांनो, आता पाठीमागच्या साईडचा गाड्याचा स्टॉक बघू. तर WagonR आहे आपल्याकडं, MH 02मध्ये व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. टायर वगैरे 50% टायर कंडिशन आहे. बॅकची जे आहे 70% असेल, बट समोरामोर ज्यावेळेस तुम्ही बघाल तेव्हाच तुम्हाला कंडिशन टायरची समजेल जे येते. WagonR petrol plus CNG MH 02मध्ये गाडी आहे. भैया, खोलो इसको, खोल दो. हे आतमधनं वेगनारचं कंडिशन, सीट कंडिशन वगैरे छान आहे. बाकी डॅशबोर्डमध्ये तुम्हाला इथं थोडंसं म्युझिक सिस्टम वगैरे, थोडा मोठा साईजचा किंवा इन्फोटेक जे तुम्हाला करायचं नंतर ते तुम्ही करू शकता. चांगली गाडी, क्लीन आहे आतमधनं सुद्धा. Petrol plus CNG, music system दिलेला आहे. काय ऑफर आहे, काय डिटेल राहणार आहे? 2000 कधीची गाडी आहे?
13।
2013 मॉडेलची गाडी आहे मित्रांनो.
इसके 3.25 लाख रुपये ऑफर।
आणि ऑफर जो यांनी ठेवलेला आहे 3.25 लाख रुपये ठेवलेला आहे. ऑनर किती आहे गाडीचे?
सेकंड।
सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. किलोमीटर 1 लाख समथिंग गाडी चाललेली आहे असं समजून चाला. पेट्रोल प्लस CNG गाडी, कंपनी फिटेड आहे का कसं आहे?
नहीं, Company fit.
Company fitted CNG मित्रांनो, कारण की तिथं बॅच वगैरे दिलेला आहे. ओरिजिनल कंपनी फिटेड गाडी आहे, मुंबई पासिंगमधली गाडी आहे. ज्याला कोणाला पेट्रोल प्लस CNG WagonR गाडी घ्यायची आहे ते प्लीज डिस्क्रिप्शन चेक करा, दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा शोरूमला व्हिजिट देऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे तुम्ही घेऊ शकता. नेक्स्ट पण WagonR आहे गोल्डन कलरमध्ये, MH 20 local Sambhajinagar Aurangabad पासिंगमध्ये गाडी आहे. टायर वगैरे बिलकुल नवीन आहे गाडीचे. फ्रंटचे थोडेसे गेलेले टायर आहे, बट बॅक साईडचे नवीन वाटत आहे मला. खुला आहे, खुला आहे, खुला आहे. तर मित्रांनो, गाडीची सीट कंडिशन वगैरे छान आहे, इंटेरियर बी बरंच छान आहे, कारण की गाडी मॉडेलवर डिपेंड आहे. आता कधीचं मॉडेल आहे?
ये 2009 का.
2009ची गाडी आहे. पेट्रोल गाडी आहे का?
हाँ, petrol, pure petrol,
pure petrol गाडी आहे मित्रांनो. Owner First ऑनरमध्ये गाडी आहे.
owner first owner.
किलोमीटर किती झालेलं आहे?
ये के आसपास.
तर ही पण 1 लाख समथिंग काहीतरी झालेलं आहे. आणि तुम्ही गाडी बघू शकतात, WagonR आहे. तुम्हाला एक वेळेस गोल फिरून दाखवतोय. 2009 मॉडेल आहे का?
हाँ, 2009 का है.
2009 मॉडेलमध्ये गाडी म्हटल्यानंतर बजेटमध्ये तुम्हाला मिळेल. LXI model आहे. ऑफर काय दिलेलं आहे?
1,10,000.
1,10,000 रुपये गाडीचा ऑफर प्राईस ठेवलेला आहे मित्रांनो. याच्यामध्ये कमी वगैरे होऊन जाईल. जर तुम्हाला गाडी पसंत आहे तर तुम्ही कॉल वगैरे करून डिटेल मागून घेऊ शकता. 2009, फर्स्ट ऑनर, 1 लाख समथिंग किलोमीटर, ऑफर 1,10,000 रुपये.
10,000.
नेक्स्ट गाडी जी आहे मित्रांनो, ब्लॅक कलरमध्ये फोर्ड इको स्पोर्ट आहे का?
हाँ, एक
तर टायटेनियम मॉडेलमध्ये फोर्ड कंपनीचं इको स्पोर्ट आहे. टायर वगैरे गाडीचे नवीन आहे मित्रांनो, बिलकुल कंपनी फिटेड अलॉय आहे. गाडी छान कंडिशनमध्ये, ग्लोसी ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे. आता ही गाडी त्या साईडनं तुम्हाला दाखवू शकत नाही, तिकडून बंद आहे सगळं सगळं. बट आता तुम्हाला गाडीचं इंटेरियर वगैरे दाखवतो.
ये
तर मित्रांनो, फोर्डची इकोस्पोर्ट टायटेनियम मॉडेलमध्ये गाडी आहे. एअर बॅग वगैरे सगळं काही तुम्हाला मिळणार आहे. गाडी एवढी धूळ कसं काय गोळा झाली रे? ओपन होतं का हे सगळं?
हाँ, ओपन.
तर गाडीमध्ये बरीच धूळ वगैरे आहे पूर्ण पूर्ण.
हा, त्या साईडची विंडो अर्धी खुललेली आहे, म्हणजे ती वर्क करत नाही, त्यामुळे ती ओपनच आहे. तर मग आधी आतमध्ये जे धूळ गोळा झालेली आहे. तर टायटेनियम मॉडेल होतं इकोस्पोर्टचं. आता आपण डिटेल्सवरती येऊ. आणि मित्रांनो, फोर्ड कंपनीच्या गाड्या खूप मजबूत अशा गाड्या राहतात. त्याचं डोर खोलल्यानंतर सुद्धा आपल्याला फील होतं की बिल्ड क्वालिटी जी आहे गाडीची ती जबरदस्त मजबूत अशी क्वालिटी राहते. बट त्या साईडनं गाडीचं मिररचं आपलं सॉरी विंडोचा काही प्रॉब्लेम आहे, आतमध्ये खूप धूळ वगैरे गोळा झालेली आहे. तर भाऊ,
2013 की.
2013 मॉडेलची टायटेनियम इकोस्पोर्ट गाडी आहे फोर्ड कंपनीची.
ओनर सेकंड.
ऑनर जे आहे सेकंड आहे. किलोमीटर किती आहे?
किलोमीटर एक जास्त.
1 लाख किलोमीटर गाडी रन झालेली आहे. ऑफर काय ठेवलेलं आहे?
इसके 5 लाख.
5 लाख रुपये गाडीचा ऑफर प्राईस दिलेला आहे मित्रांनो. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. नेक्स्ट जे गाडी आहे रिट्स आहे, शायनिंग गोल्ड कलरमध्ये, मेहंदी कलरमध्ये गाडी आहे. VDI model आहे, डिझेल आहे ना?
हाँ, डीजल.
डिझेल गाडी आहे. जास्त काही दाखवत जागा नाही आपल्याला गोल फिरून वगैरे दाखवायला. तर हे बघा गाडी कंडिशन वगैरे, सीट कंडिशन ओव्हरऑल जे काही तुमच्या समोर आहे, तुम्ही स्वतः येऊन बी बघू शकता.
2010.
2010 मॉडल,
और सेकंड ओनर.
गाडी सेकंड ऑनरमध्ये,
2.80 ऑफर है.
2.80 ऑफर आहे, 2,80,000 ऑफर आहे. टायर वगैरे गाडीचे छान कंडिशनमध्ये, म्हणजे नवीन टायर म्हटलं तरी चालेल. बट तुम्ही स्वतः येऊन गाडीची टेस्ट वगैरे घ्या, त्यानंतर तुम्हाला गाडीचं काय कंडिशन आहे, इंजन वगैरे काय आहे, हे सगळं काही तुम्हाला माहीत होईल. MH 04मध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडी, ही कोणती गाडी आहे?
i10 2011.
i10, ह्युंदाईची i10 आहे, MH 01मध्ये. ह्युंदाई i10, colour एक नंबर, रिच रेड कलर. याची डिटेल अशीच देऊन टाकतो मित्रांनो मी तुम्हाला. ओपन झाली का?
हो.
फ्रंटचे टायर मला नवीन वाटत आहे, बॅकचे टायर. गाडीची कंडिशन छान आहे आतमधनं, बाहेरून सुद्धा गाडी दिसायला छान आहे, आतमधनं बी छान कंडिशनमध्ये. टायर वगैरे पण एवढे खराब नाही पाठीमागचे.
2011.
2011 मॉडल,
सेकंड ओनर.
गाडी सेकंड ऑनरमध्ये. किलोमीटर
1,90,000 रुपये ऑफर है.
1,90,000 रुपये गाडीचा ऑफर प्राईस ठेवण्यात आलेला आहे. आणि किलोमीटर किती झालेली आहे?
किलोमीटर 1 लाख.
1 लाख समथिंग किलोमीटर ही गाडी झालेली आहे. ऑफर वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. काय ऑफर ठेवला?
1,90,000.
1,90,000 ऑफर आहे. नेक्स्ट गाडी आहे WagonR आहे. ही गाडी तुम्हाला दुरूनच दाखवतो. ग्रे कलरमध्ये गाडी आहे. 2000 कधीची आहे?
ये 1200.
2012ची गाडी आहे मित्रांनो.